महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी अखेर महत्त्वाची अपडेट आलीच. कित्येक दिवसांपासून या बातमीची सध्या महिलांसाठी खूप महत्त्वाची बातमी येणार होती, ती बातमी अखेर येऊन पोहोचलीच. फेब्रुवारी महिन्याचा 2100 रुपयांचा हप्ता याविषयी महत्त्वाची बातमी. 21 फेब्रुवारी पासून महिलांच्या खात्यावरती थेट सकाळी 7 वाजल्यापासूनच आता 2100 रुपयांचा हप्ता देण्याच्या सर्वात मोठ्या सूचनेला आता एक महत्त्वाची बातमी आली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केल्याप्रमाणे आदिती तटकरे यांनी सकाळीच सांगितल्याप्रमाणे आता आजपासूनच या महिलांच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र त्यांनी या 5 कागदपत्रांच्या अटी सांगितल्या असून त्यातील ही 2 महत्त्वाचे कागदपत्र खूप महत्त्वाचे आहेत. त्याशिवाय महिलांच्या खात्यावरती आता पैसे येणं बंद केलं आहे. या कठीण महत्त्वाची अटी आहेत. त्यानंतर राज्यातील कोणती 2 महत्त्वाची कागदपत्रे आहेत ज्यांना अनुसरून सरकारने आज दुपारीच खूप मोठा एक इव्हेंट केला आणि त्याबद्दल माहिती सांगितली की जर ही कागदपत्रे आणि जर अशा प्रकारच्या महिलांच्या तक्रारी असतील तर त्यांना मात्र हे पैसे मिळणार नसल्याची देखील त्यांनी खूप मोठी महत्त्वाची बातमी दिली आहे. तेव्हा कोणत्या त्या 12 बँका आहेत ज्या बँकेत हे पैसे येतील हे देखील सरकारने जाहीर केलंय. त्यामुळे बँकांची नावं, त्यानंतर कोणकोणती ती डॉक्युमेंट्स आहेत, कोणकोणती कागदपत्रे आहेत आणि 2100 रुपयांचा हप्ता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आता येण्यास सुरुवात होणार आहे हे आता सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तेव्हा राज्यातील जवळजवळ 13 लाख महिलांची कागदपत्रे चेक केली असता त्यांना या योजनेतून बाद केल्याचा फटका बसलेला आहे. अजून जवळजवळ 27 लाख महिलांची नावं या यादीतून बाहेर पडणार. त्या अगोदर तुम्ही ही महत्त्वाची कामं जर करून घेतली तर तुमचं नाव या यादीतून बाहेर जाणार नाही, एवढी मात्र हमी आम्ही देत आहोत. तेव्हा तुम्ही येणारा हा व्हिडिओ पुढील 2 मिनिटे महत्त्वाचा बघायचा आहे की जेणेकरून तुमचं नाव या लाडक्या बहिणीच्या यादीतून गाळलं जाणार नाही. जर एकदा नाव जर कमी झालं तर पुन्हा मात्र ते नाव चढवण्यासाठी सरकारने कोणत्याही प्रकारची तजवीज केली नाही. एकदा नाव कमी झालं की तुम्हाला पैसे येणं कायमचं बंद होणार असल्याचं सरकारने जाहीर केलंय. त्यामुळे महत्त्वाची बातमी एवढीच आहे की तुम्हाला काय काय हवंय, तुम्हाला तर KYC करायचे, हा एक महत्त्वाचा मुद्दा सरकारने आणलाय की आता तुम्ही KYC केल्याशिवाय तुमच्या खात्यावरती पैसे येणार नसल्याचं सरकारने सकाळीच जाहीर केलंय. मग KYC कशी करायची, KYC कोणाकडे करायची, KYC केल्याने काय होईल याचा देखील सरकारने खुलासा केला आहे. त्यामुळे प्रथमतः तुम्हाला तुमच्या खात्याचं KYC करायची आहे. नंतर तुमचं बँक अकाउंट पुन्हा एकदा आधार कार्डशी लिंक आहे का हे एकदा तुम्हाला बँकेत जाऊन पुन्हा चेक करायचं आहे. कारण की अशा महिलांची आता खूप मोठी यादी आली की ज्यांना गेल्या वेळेस 5-6 हप्ते आलेत, परंतु 8वा आणि 9वा हप्ता येण्यासाठी आता त्यांना अडचणी आहेत. केंद्राचे देखील 2300 रुपये आता येऊ लागले आहेत, महाराष्ट्र राज्याचे देखील आता 2100 रुपये येऊ लागले आहेत. असे जवळजवळ 4600 रुपये महिलांच्या खात्यावरती यायला आता कुठल्याही प्रकारचा अडथळा राहिला नसल्याची सध्या बातमी आली आहे. त्यामुळे महिलांना हा खूप मोठा बेनिफिट आहे, परंतु त्या अगोदर तुम्हाला या महत्त्वाच्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. KYC जर केली नसेल तुम्ही तर KYC करून घ्या. बँकेत जाऊन तुम्ही तुमची कागदपत्रे, आधार कार्ड देऊन तुमचं आधार कार्ड आणि बँक पासबुक दोन्ही एकत्र घेऊन तुम्ही बँकेत जाऊन तुमची KYC करून घेऊ शकता. कारण की KYC दर 6 महिन्याला करणे गरजेचे असल्याचं म्हटलंय. जर तुम्ही KYC केली नसेल तर तुम्हाला पुन्हा एकदा ती KYC करावी लागेल, जेणेकरून तुमचा हप्ता बंद होणार नाही, हे देखील सरकारने पुन्हा एकदा स्पष्ट केले. त्यानंतर पुढची आणि महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली की डॉक्युमेंट्स कोणते तुम्हाला पाहिजे, कागदपत्रे तुमच्याकडे कोणती पाहिजे. जर तुम्हाला या योजनेत कायमस्वरूपी राहायचं असेल तर तुम्हाला सुरुवातीला तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला सरकारने म्हटल्याप्रमाणे हा देखील तुमच्यापर्यंत असायला हवा. तुमच्याकडे जर तो नसेल तर मात्र तुम्हाला या योजनेतून लवकरात लवकर ते बाहेर काढतील. तुम्ही तात्काळ तहसीलदारांचा सहीचा शिक्का असलेला उत्पन्नाचा दाखला तुमच्याजवळ ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचे हप्ते कायमस्वरूपी चालू राहतील. परंतु तो उत्पन्नाचा दाखला हा 2.5 लाखाच्या आतमध्ये 1 लाख 2 लाखच्या आसपास असायला हवा. जर तो खूप मोठा असेल 3 लाखापर्यंतचा तर मात्र तुमचे पैसे तिथेच बंद होतील. तेव्हा हा एक तुम्ही महत्त्वाचा मुद्दा तुम्ही जवळ ठेवायचा आहे. त्यानंतर रेशन कार्डसाठी देखील महत्त्वाची बाब त्यांनी सरकारने मांडली आहे की आता रेशन कार्डची पण KYC करायला चालू आहे. जर तुमचं रेशन कार्डवरती नाव असेल आणि जर त्या रेशन कार्डचा रंग जर पांढरा असेल किंवा केसरी असेल तर मात्र तुमची पडताळणी होऊ शकते. अंगणवाडी ताई, बालवाडी ताई तुमच्या घरी येऊन तुमच्या परिवाराची पडताळणी करू शकतात. तुमच्या परिवाराचा एकूण 2.5 लाख उत्पन्न आहे का की त्याच्यापेक्षा जास्त आहे हे जर आढळून आलं तर तुमचं तिथे देखील तुमचं नाव या योजनेतून गाळलं जाऊ शकतं. त्यावेळेस तुम्ही तुमच्याकडे जर पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड असेल तर तुम्हाला कोणत्या प्रकारची भीती बाळगायचं कारण नाही. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सरकारने म्हटली आहे, ती गोष्ट म्हणजे तुमच्याकडे आता खूप महत्त्वाचा PM किसानचा तुम्हाला जर हप्ता येत असेल तर तुमचं नाव या योजनेतून बाहेर फेकलं जाईल आपोआप. ते देखील तुम्ही सांगायचं आहे की तुम्हाला ते पैसे हवेत की तुम्हाला हे पैसे हवेत. PM किसानचं कसं आहे की PM किसानचा हप्ता दर 3 महिन्याला येतो आणि हा हप्ता तुम्हाला एका महिन्याला येतो, तेव्हा तुम्ही तो हप्ता सोडू शकता, हा हप्ता तुम्ही घेऊ शकता. परंतु पुढील काही कालावधीमध्ये जर ladaki bahini yojana बंद झाली तर मात्र तुम्हाला PM किसानचा लाभ पुढील काळामध्ये घेता येणार नाही. हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न सरकारने म्हटला आहे. त्यामुळे राज्याच्या या एकंदरीत पूर्ण उलाढालीमध्ये 3600 रुपयांचा 2100 रुपयांचा हप्ता फेब्रुवारीचा 8वा हप्ता महिलांच्या खात्यावर यायला सुरुवात झाली आहे. तुमच्या खात्यावर पण उद्यापासून तो येईल. साधारणतः आता उद्या 3066 कोटी निधी हा आदिती तटकरे यांच्याकडे दिला आहे. त्यामुळे आदिती तटकरे यांनी त्यांच्या खात्यात हा वर्ग करून घेतल्याने हा निधी आता महिलांच्या खात्यावरती द्यायला त्यांनी सुरुवात केली आहे. मग जिल्हे कोणकोणते आहेत? जिल्हे आहेत मराठवाड्यातील धाराशिव, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, जालना, संभाजीनगर. विदर्भातील जिल्हे आहेत अमरावती, अकोला, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा या देखील 7 जिल्ह्यामध्ये पैसे यायला सुरुवात झाली. धुळे, नंदुरबार, इकडे नाशिक, नगर हे 5 जिल्हे आहेत. त्या महत्त्वाचं म्हणजे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये पैसे उशिरा येण्याचं सरकारने सांगितलंय. मुंबई शहर, ठाणे, नवी मुंबई, रायगड या जिल्ह्यात देखील पैसे आता लवकरात लवकर सुरू होतील असं सरकारचं म्हणणं आहे. मात्र या 13 जिल्ह्यामध्ये पैसे आता उद्या सकाळीच यायला चालू होईल. तुमच्या खात्यावर जर पैसे आले नसतील तर नक्की आम्हाला प्रतिक्रिया द्या, तुमच्या कमेंट द्या, आपण ती सरकारकडे मांडू.